नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दिनांक सात फेब्रुवारी रोजी बेकायदेशीर खोकी कारवाई जोरात करण्यात आली. बदाम चौक इथं तीन तर ईदगाह मैदान परिसरात नऊ बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई जेसीबीद्वारे करण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्याबाबत लक्ष केंद्रित केले. तीनही शहरात बेकायदेशीर खोक्यांवर टप्प्याटप्प्यात कारवाई होणार. कोणत्याही खोक्याचं अतिक्रमण यापुढे सहन केलं जाणार नसून वारंवार सूचना मुदत देऊन अतिक्रमण काढून घेतलं नाही तर ही बाब गंभीरपणे घेतली जाईल असा इशारा देण्यात आला. उपायुक्त वैभव साबळे यांनी आपली अतिक्रमण टीम पूर्ण वेळ या कामासाठी तयार ठेवली आहे. यापुढे तीनही शहरात ही कारवाई येणाऱ्या काळात करण्यात येईल. बेकायदेशीर खोकी आणि नियमबाह्य खोकी यांवर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.